आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बारावी बोर्डाच्या परीक्षेला निघालेल्या विद्यार्थ्यांच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात घडली आहे. या दुर्घटनेत पाच विद्यार्थी जखमी झाले असून त्यातील एक जण गंभीर आहे. त्याच्यावर वैजापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. सकाळी अकरा वाजता पहिल्या पेपरला सुरुवात झाली. या परीक्षेची राज्यभरात लगबग सुरू असताना छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्याच्या गाडीला अपघात झाल्यानं एकच खळबळ माजली आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार विद्यार्थ्यांची कार चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळं वैजापूर लगत उलटली. सुदैवानं त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण पाच विद्यार्थी जखमी झाले. त्यापैकी एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चार किरकोळ जखमी विद्यार्थ्यांना जखमांचा बाऊ न करता आपल्या भविष्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर पोहोचले. जखमी विद्यार्थी खंडाळा गावचे आहेत. ते सकाळीच एका कारच्या माध्यमातून परीक्षा केंद्राच्या दिशेनं निघाले होते, पण रस्त्यात चालकाचं कारवरील नियंत्रण सुटले आणि कार उलटली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.